मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण लोकजागर या सदराखाली चर्चा करूया. मित्रांनो, काही व्हिडिओ पाहिले परभणीच्या घटनेचे, घटनेच्या नंतरचे. तिथे संविधानाची कोणी समजा नासधूस केली, अपमान केला किंवा पुतळ्याची विटंबना केली, अशा प्रकारच्या घटना आधी घडलेल्या आहेत आणि त्या मुद्दाम केल्या जातात, हे तेवढंच खरं आहे. काही लोक मुद्दामच करतात, काही नकळत घडतात. म्हणजे एक गोष्ट मला आठवते, हिंगणघाटच्या पुतळ्याचा हात तुटणं, हिंगणघाट वर्धा जिल्ह्यामधला तो हात तुटणं, ती घटना जी आहे, असा पुत बाबासाहेबांचा असा हात असताना तो असा असा हात असतो आणि मग तो कुणीतरी असा तो जो चढला होता तर तो असा तोल जायला लागला, त्यामुळे त्यांना आधारासाठी बाबासाहेबांच्या हाताला धरलं आणि फार न राहून पेलवून तो हात तुटला. ही वस्तुस्थिती होती. पण हिंगणघाटच्या त्या प्रकरणाची वास्तविकता कुणीही लक्षात न घेता मोठी तिथे गोंधळ झाला, गडबड झाला, जाळपोळ झाली, मारपीट झाली, बरंच काही झालं. म्हणजे मोठं ते प्रकरण गाजलं. म्हणजे मला फार वाईट वाटलं. आताही त्या परभणीच्या घटनांचं ठीक आहे, ज्या कोणी माथे फिरू नका, काही लोक ते त्यांना तेच पाहिजे असते ना, महापुरुषांची बदनामी. बरं, खरं म्हणजे एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही जर वैचारिक असाल, तुम्ही जर अंधभक्त असाल तर मग प्रश्न मिटला. जसे बाकीच्यांसारखे अंधभक्त आपला अमका रंगन ढमका रंगन, अमक्या माळान ढमक्या माळान, ते असं वाकान तसं बोला, तर ते जर असाल तर मग ते जाऊ द्या, मग प्रश्नच मिटला. पण तुम्ही जर फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत असाल, शिवाजी महाराजांचं नाव घेत असाल, स्वतः वैचारिक आहात, स्वतः बुद्धिजीवी आहात, अशी तुमची धारणा असेल किंवा लोकांना सांगत असाल आणि तरीसुद्धा एखाद्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये काही केलं, प एखाद्या पुस्तकाच्या बाबतीमध्ये काही केलं, घटनेची विटंबना केली तर शिवाजी महाराजांचं नाव घेताना महाराज म्हटलं नाही किंवा छत्रपती म्हटलं नाही, याच्यासाठी तुम्ही दंगे करत असाल, याच्यासाठी निरपराध लोकांना मारत असाल, त्रास दे देत असाल, त्यांच्या गाड्या फोडत असाल, त्यांची घरं जाळत असाल, त्याच्यात कोणाचे जीव जात असतील, कुणाच्या शरीराला इजा होत असतील, हे हे जर तुम्ही करत असाल तर मग तुमच्यात आणि सैतानात फरक काय राहिला? तुम्ही कशाचे विचारवंत, तुम्ही कशाचे बुद्धिवंत, तुम्ही कशाचे सामाजिक कार्यकर्ते आहात? तुम्ही तर गुंडच आहात ना. जो जो कोणी असं करतो, मागे शिवाजी महाराज आरक्षणाच्या निमित्तानं झालं होतं. खरं म्हणजे मराठा आरक्षणाच्या निमित्तानं असं झालं की मराठा समाजाला आरक्षण द्या देऊ नये असं कोणी म्हणण्याचं कारणच नव्हतं. आम्ही तर समर्थक आहोत, तेव्हाही होतो, आताही आहोत, पण ते कुणब्यामधूनच घुसवून द्या. ज्यांच्याकडे पुरावे असतील आणि इमानदारीनं ते पुरावे असतील, टिकले का कोर्टाच्या याच्यात, तर त्यांना तसंही मिळणारच आहे ना. ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांना ते मिळतेच, ते घेतातच ना ते, त्यात काय नवीन आहे. पण जबरदस्तीनं आम्ही म्हणू तसे द्या. आणि जर याला कुणी जर म्हणत असेल, याला कुणी विरोध केला किंवा याच्याबद्दल थोडी असहमती जरी दर्शवली तरी त्याची घरं जाळा, म्हणजे आमदारांची घरं जाळा, लोकांच्या गाड्या फोडा, लोकांवरती हमले करा, लोकांचं रक्त वाहील अशी असे हमले करा, दुखापती करा, हे भयंकर आहे.
नेत्यांची बदनामी करा, नेत्यांना शिवीगाळ करा, मग तो कोण नेता आहे, कसा नाही, काही नाही. आणि कुठल्या माणसानं, कुठल्या लोकांनी, ज्याला समजत नाही त्यानं, ज्याची काही अवकात नाही खऱ्या अर्थानं, लोकांची झुंड तुमच्या पाठीमागे आहे म्हणून चालले तुम्ही, झाले तुम्ही रातोरात नेते, असं नाही होत ना. हे फार दिवस चालत नाही. अण्णा हजारे, अण्णा हजारेंची काय अवस्था आहे, त्यांचं तर देश विदेशामध्ये नाव चालत होतं, अण्णा हजारे, अण्णा अण्णा मै भी अण्णा म्हणणारे अनेक विद्वान होते त्यांच्या पाठीमागं, मोठे मोठे विद्वान. मला त्यावेळेस हसायला यायचं, कीव यायची या विद्वानांची, ते अण्णा अण्णा करून किती पत्रकार वगैरे मोठे मोठे. त्यावेळेस मलाही अनेक जणांचे, काही संपादक मित्रांचे सुद्धा फोन आले होते की तुम्ही त्यांच्यासोबत जा, आम आदमी पार्टी जॉईन करा, त्यांच्याकडे नेता नाही आहे, तुमच्याकडे एक बॅनर तुम्हाला मिळून जातो, पक्ष मिळून जातो, असं वगैरे ते म्हणायचे. मी म तेव्हाही म्हटलं की हे बोगस आहे, केजरीवाल प्रकरणही बोगस आहे आणि अण्णा हजारे तर बोगस आहेतच, हे मी तेव्हा बोललो होतो. केजरीवाल प्रकरण बोगस एवढ्यासाठी, आता ते आहेत मुख्यमंत्री, ठीक आहे, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री आहे, त्याबद्दल वाद नाही, राजकीय त्यांनी एक चांगला पर्याय निर्माण केला हे मान्य आहे, पण ते बोगस एवढ्यासाठी आहे, त्यांची मांडणीच बोगस होती ना की एक लोकपाल आल्याबरोबर देशामधला सारा भ्रष्टाचार खतम होईल, संपून जाईल असं मानणारा आणि त्याच्यावरती विश्वास ठेवणारा प्रत्येक माणूस एकतर मूर्ख तरी असला पाहिजे, नाहीतर बोगस तरी असला पाहिजे. ह्या दो याबरोबर मी अजूनही ठाम आहे आणि त्याच्यात माझा बिलकुल फरक पडण्याचं कारण नाही आहे. कारण जर ज्याला समजतच नसेल, एक माणूस एक लोकपाल आल्यामुळे सगळी देशातली तुमची नव्याण्णव टक्के जनता भ्रष्ट असेल, तुमचे नेते नेते भ्रष्ट असतील, अधिकारी भ्रष्ट असतील असतील पत्रकार भ्रष्ट असतील, लोकप्रतिनिधी भ्रष्ट असतील, ना एक माणूस आल्याबरोबर दुरुस्त करणार असं शक्य तरी आहे का? कुठल्या कुठल्या जगामध्ये राहता? आणि अशा या तेही लोक जर विद्वान असतील, त्यांना जर तरीसुद्धा आपण अशा लोकांना विद्वान म्हणत असू तर मग काय बोलायचं? आणि त्यामुळे अशा लोकांना विद्वान म्हणणारेही कोण आहेत हे समजलं पाहिजे. म्हणून अण्णा हजारेची ती चळवळच मुळात बोगस होती, फसवी होती आणि म्हणून कधीही मी त्या चळवळीच्या सोबत राहिलो नाही. अगदी पहिल्या सुरुवातीपासून मी विरोधच केलेला आहे. आता मराठा आंदोलनाच्या संदर्भात सुद्धा तेच आहे ना, मराठा आरक्षण मिळावं याबद्दल वाद नाही आहे, पण तुम्ही कुठलाही आधार नसताना आम्ही म्हणू तसं द्या, मराठा समाज गरीब आहे, अरे काही मराठे गरीब आहेतच ना, पण ओबीसीपेक्षा म्हणजे भुजबळांपेक्षा मराठे गरीब, भुजबळ काय गरीब आहे का? अरे कुठली तुलना करता वेड्यासारखी, वेड्यासारखी तुलना करता. एक टॉपचा माणूस आणि एक खालचा माणूस अशी तुलना नसते होत राजा. तुलनाच करायची असेल तर गरीबातला गरीब मराठा आणि गरीबातला गरीब ओबीसी किंवा गरीबातला गरीब कुणबी अशी तुलना करायची असते. पण आमचे चांगले चांगले लोकसुद्धा नाही नाही तो मग भुजबळ काय गरीब आहेत का, अनिल देशमुख काय गरीब आहेत का, काय वेड्यासारखे, मुंडे काय गरीब आहेत का? कुठल्या कुठल्या भ्रमात आहात तुम्ही? आणि तरीसुद्धा अशा लोकांना उचलून धरणारा समाज असेल, अशा लोकांनाची बाजू घेणारे लोक असतील, ते विद्वान म्हणणं म्हणजे कठीण आहे. आणि म्हणून असे मेंदू गहाण टाकलेला समाज जर असेल तर त्या देशाचं भवितव्य काही फारसं चांगलं असू शकत नाही. म्हणून मी ओबीसीच्या आंदोलनामध्ये तसा जात नाही, जात म्हणजे असे जे कोणी आहेत जे ओबीसीचे विरोधक आहेत त्यांनाच पाहुणे म्हणून बोलावणार, कारण ते मुख्यमंत्री आहेत, कारण ते उपमुख्यमंत्री आहेत, कारण आम्हाला त्यांच्याकडून अनुदान. अरे मूर्खांनो, तुम्ही जर त्याच्याच तुकड्यावरती जगणार असाल तर त्याला माहीत आहे ना तुम्हाला चार बिस्किट बिस्किटाच्या ऐवजी दहा बिस्किटं फेकायची.
अशानं ओबीसीचं आंदोलन होणार नाही, अशानं शेतकऱ्यांचंही आंदोलन होणार नाही, अशानं कुठल्याही समाजाचं आंदोलन होणार नाही, मराठा समाजालाही तो न्याय मिळणार नाही. हे दादागिरी थोडे दिवस चालेल, आता ते हे होईल ना, आता कळेल ना तुम्हाला या यानंतर. पण मुद्दा कसा आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती सुद्धा अशीच बरेचदा, यात एक गोष्ट पुन्हा आहे की यातला हे चांगले लोक आहेत ना ती चूप बसतात. मला तरी वाटते ज्यांना हे समजते ते बोलायला गेले की घरच जातात ना. ते साळुंके जे होते त्यांचं मला वाटते साळुंकेच ना आमदार, त्यांचं घर जाळून टाकलं, सज्जन माणसाचं घर जाळून टाकलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी. मग हे म्हणतील आमचे लोक नाही आहे, आमचे लोक नाही, तुम्ही शिव्या गा गाळ करणार. आताही बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निमित्तानं किंवा संविधानाच्या निमित्तानं जी काही जाळपोळ सुरू आहे, एक गाडी तर मला भयंकर असं वाटलं की एक पार्किंगमध्ये ती गाडी उभी आहे, घराच्या पार्किंगमध्ये उभी आहे, ग्राउंडमधल्याही नाही, घराच्या पार्किंगमध्ये उभी असलेली गाडी फोडून टाकली जाते. का रे बाबा, काय त्या गाडीचा संबंध, कोण तो मालक होता, तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? मारा काकू मारा काकू, तो व्हिडिओ फार व्हायरल होतोय. ही किती कुठली झुंडशाही आहे? कुठल्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला असं सांगितलेलं आहे? बाबासाहेब आंबेडकर असं नाही सांगू शकत, आणि बाबासाहेब आंबेडकर असं सांगत असतील तर ते योग्य असणार नाही, त्याच्यामुळे ते सांगू शकत नाही. मग कुठला आंबेडकरवाद आहे हा? तर हे त्या आंबेडकरवादाच्या नावाखाली आपली पोळी भाजणारे काही लोक आहेत त्यातले. हे सगळ्यांना सरसकट दोषी ठरवता येणार नाही, पण तरीसुद्धा एक बाबतीत या एका बाबतीत मला खरंच चांगलं वाटते. म्हणूनच गांधींचं नाव घ्यायला कोणी का घाबरतात? गांधी हा इमानदारीनं स्वतःपासून शांतीची सुरुवात करतो. गांधींचं नाव घेऊन तुम्हाला गुंड गुंडागर्दी करता येत नाही. गांधींचं नाव घेऊन तुम्हाला गुंडागर्दी करता येत नाही. गांधीवादामध्ये जाळपोळ चालत नाही. गांधीवादामध्ये गांधीवादामध्ये कुणाच्या घरावरती हमले करत करणं पटत नाही, चालत नाही. गांधीवादामध्ये कुणाला दगड मारणं बसत नाही. याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकर किंवा शिवाजी महाराजांनी हे करायला सांगितलं असा अर्थ मुळीच नाही. पण काय करतो आपण, बाबासाहेबांनी जशी संघर्षाची भाषा केली की संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर तो संघर्ष त्यांना असा वाटतो दगड मारा, गाड्या फोडा, घरं जाळा, माणसं मारा, हा त्यांना संघर्ष वाटतो. त्यांना खरा संघर्ष हा नाही की तुम्ही तुमच्या विरोधी, मानवतेच्या विरोधी असलेल्या लोकांचे गुलाम बनू नका. ते तुमच्यावर अन्याय अत्याचार करत असतील तरी त्यांना शरण जाऊ नका, त्यांच्याशी शांततेच्या लोकशाहीच्या मार्गानं लढाई द्या, हा संघर्षाचा खरा अर्थ आहे. पण तो बाबासाहेबांचा खरा संघर्ष तो कोणाला नकोच आहे. बाबासाहेबच नको आहेत खऱ्या अर्थानं. बाबासाहेब आंबेडकर फक्त जातीच्या काही धर्माच्या बाबतीत तेही स्वतःच्या फायद्यासाठी वापरायचे.
स्वतःच्या फायद्यासाठी वापरायचे, समाजाच्या फायद्यासाठी बाबासाहेब आंबेडकर किती टक्के वापरले जातात मला आश्चर्य वाटतं, मला शंका आहे एक टक्काही वापरले जात नसावेत. कारण तसं जर असतं तर मग आरक्षणाच्या वरच्या याच्यामधल्या घटकामध्ये म्हणजे एस सीमधला वरचा घटक, ओबीसीमधला सगळ्यात वरचा घटक किंवा मराठ्यामधले त्यातलेही काही मराठे, कुणब्यामधले त्यातलेही काही वरचे मराठे, कुणबी, हे जे आहेत हे हेच समाज पुढे जातात. त्यातले खालचा जो स्तर असतो कुणब्यांमधला, तेल्यामधला, माळ्यामधला, ज्या ज्या लोकांना सत्तेची किंवा संपत्तीची चाबी मिळाली किंवा त्यांच्या हातात ती आहे मजबूत, ते लोक खालच्या लोकांचं शोषण करतात किंवा ते निदान त्यांना त्या आपल्या वर्तुळामध्ये येऊ देत नाही. ही नैसर्गिक प्रवृत्ती आहे खरं म्हणजे, ही चांगली नाही. हिचा याच्यासाठीच आरक्षण आहे की ही प्रवृत्ती नको आणि ती नसावी म्हणून हे आहे सगळं आहे. पण आरक्षणाचा मूळ हेतूच तसा नाही. म्हणून म्हणजे मग एस सीमधली जी टॉपची कोणती जात असेल त्या जातीनं मेहनतीनं काही लोक गेले पुढे, पण मग ते भ्रष्टाचार करतात की नाही? तिथे जाऊन म्हणजे तुम्ही चोरी करण्यासाठी तिथे जाता, तिथे जाऊन समाजाचं भलं करण्यासाठी जात नाही. मग दोन चार लोकांना थोडंफार फेवर करणं हे एवढं येते, हे ठीक आहे. मग तुम्ही म्हणाल की मग ते मराठे तिथे असले तेही भ्रष्टाचार करतात, ब्राह्मण तर भ्रष्टाचारच करतात असं तुम्हाला वाटतंय. जो जो भ्रष्ट आहे तो तेली असो, कुणबी असो, माळी असो, ब्राह्मण असो, मराठा असो, कुणबी असो, कुणीही असो, एस सी असो, एस टी असो, कुणीही असो, जो जो भ्रष्टाचारी म्हणजे यंत्रणेमध्ये गेल्यानंतर असो किंवा बाहेर राहून असो किंवा कुठल्याही व्यवस्थेमध्ये असो, तो भ्रष्टाचार करतो, भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतो, तो तो आंबेडकरवादी असू शकत नाही, तो तो फुलेवादी असू शकत नाही, तो तो शाहूवादी असू शकत नाही, तो तो शिवाजी महाराजांचा पाईक असू शकत नाही, तो तो तुकारामाचा कार्यक भक्त असू शकत नाही, पाईक असू शकत नाही, तुकडोजी महाराज गाडगे महाराजांचा असू शकत नाही. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो कबीराचा होऊ शकत नाही. जे जे मानवतेच्या विरुद्ध आहेत, जे जे हिंसाचाराच्या बाजूचे आहेत, जे जे दंडेलीच्या बाजूचे आहेत, जे जे इतरांच्या घरावरती हमले करतात, जे जे इतरांच्या गाड्या जाळतात, जे जे इतरांची घरं जाळतात, ते मा फुले शाहू आंबेडकरवादी असू शकत नाही. आणि म्हणून गांधीवादी गांधीवादी तर असूच शकत नाही. पण म्हणून मला पुन्हा पुन्हा हे लोक का नाही गांधींचं नाव घेतात, गांधींना बदनाम करतात. गांधींचं नाव तुम्हाला झेपत नाही, झेपू शकत नाही लोकांना, कारण गांधींचं नाव घेतलं, गांधी म्हणतात स्वतःपासून सुरुवात करता, गांधी गांधी स्वतःपासून, गांधी कुणाला देश द्वेष, गांधी कुणाचा द्वेष शिकवत नाही, गांधी कुणाचा द्वेष करत नाही, गांधी कुणावर नाराज होत नाही, गांधी स्वतःपासून सुरुवात करतात, ज्याला वाटलं त्यांना यावं एवढंच म्हणतात. म्हणून बुद्धानं तेच म्हटलं की पटलं तर घ्या, तेच गांधी करतात. म्हणून मला बुद्धाचा खरा वारसदार, शंभर टक्के वारसदार, शंभर टक्के जरी नाही म्हणणार, बुद्ध वेगळे गांधी वेगळे, याच्या म्हणजे दोन व्यक्ती ह्या कधीच एक दुसऱ्यासारख्या नसतात, पण गांधी हे मला जास्त प्रॅक्टिकल वाटतात आजच्या काळामध्ये. आणि त्यामुळे म्हणून गांधी काँग्रेसवाली नाव घेत नाही, विरोधकही नाव घेत नाही, पुरोगामी नाव घेत नाही. त्यांना अरे ज्या गांधीनं देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये मोठी भूमिका बजावली, ते जर नसते तर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीमध्ये सुद्धा प्रवेश नव्हता.
आणि मग ते ड्राफ्ट समितीचं चेअरमन वगैरे तर गोष्टच वेगळी. त्यामुळे गांधी आणि आंबेडकरांच्याबद्दल आपण जे म्हणतो की ते दुश्मन दुश्मन मुळीच नव्हते. काही बाबतीमध्ये त्यांचे तत्व वेगळे होते आणि ते बरोबर आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी मानले, गांधीजींच्याबद्दलची नाराजी त्यांनी व्यक्त केली, पण गांधीजीं जे बाबा माझ्यापेक्षा माझी जा समाज मला जेवढा समजून घेत नाही तेवढे तुम्ही मला जास्त समजून घेता, चांगल्या तऱ्हेनं समजून घेता, हे असं बा बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधींनाच्याबद्दल बोललेले आहेत. हेही तेवढंच खरं आहे. महापुरुषांच्या अशा तुलना कधीच करायच्या नसतात, कारण त्यांचे त्यांची प्रायोरिटी वेगळी असते, प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी होती ना. कारण बाबासाहेबांच्या दृष्टीनं स्वातंत्र्य हा मुद्दा महत्त्वाचा नव्हता, समाजाच्या उत्थानासाठी त्यांना काम करायचं होतं. महात्मा गांधींच्या दृष्टीनं देशाचं स्वराज्य महत्त्वाचं होतं, स्वातंत्र्य महत्त्वाचं होतं. आणि म्हणून तर संविधान समिती आली ना, म्हणून तर घटना समिती आली, म्हणून तर आपण घटना घटना संविधान संविधान म्हणून आता बोंब मारतो आणि संविधानाच्या विरुद्ध शेण खातो. कशी मतं विकली जातात, याद्या काढा जरा, कशी मतं विकली गेली, कुठे गेले. आणि तरीसुद्धा आम्ही फुले शाहू आंबेडकर, तरी आम्ही फुले शाहू आंबेडकरनं शिवाजी महाराज अमका अमकानं ढमकं हे करत राहतो. आता मित्रांनो वेळ अशी आलेली आहे की तुम्ही आत्मचिंतन करा. असे जे समाजकंटक असतील, तुमच्या जातीचे असो, पातीचे असो, धर्माचे असो, त्यांना जरा बाजूला काढावं लागेल. तुम्हाला वाईटाला वाईट म्हणावं लागेल. माझ्या जातीचा आहे म्हणून शेण खातो म्हणून चालू द्या असं नाही चालणार, कारण त्याच्याही जातीचा शेण खातो म्हणून माझ्याही जातीच्या माणसानं खाल्लं तर काय बिघडते, असा मूर्खपणाचा विचार समाजाला घातक आहे, देशाला घातक आहे, मानवतेला घातक आहे. आणि म्हणून मला असं वाटते की आपण या दृष्टीने विचार केला पाहिजे. आताची ही जाळपोळ कुणाचीही होता कामा नये, कुणीही करता कामा नये. गृहमंत्र्यांनी कारवाई त्वरित करावी, पण गृहमंत्री बरेचदा बायस असतात हेही तेवढंच खरं आहे. या गृहमंत्र्यावर विश्वास नाही हेही तेवढं खरं आहे, हेही तेवढं खरं आहे. पण ही परिस्थिती भयंकर आहे. आपल्या देशाची परिस्थिती बांगलादेश किंवा श्रीलंकेसारखी होऊ नये किंवा म्यानमारसारखी होऊ नये याची काळजी तुम्ही आम्ही सर्वांनी घेतली पाहिजे. आणि त्यासाठी असे जे समाजकंटक आहेत, जे महापुरुषाच्या नावावरती स्वतःचे धंदे करणारे आहेत, महापुरुषांच्या नावावरती ब्लॅकमेलिंग करणारे आहेत, महापुरुषाच्या नावावरती स्वतःची पोटं भरणारी आणि आपला कंड शमवणारी जी जमात आहे, त्यातले जे काही लोक आहेत ते मग कोणत्याही जाती धर्माचे असो, कोणत्याही समुदायाचे असो. आणि म्हणून ह्या जो कंपू जमात या अर्थानं मी कंपू असं म्हणतो आणि म्हणून कंपू या अर्थानं म्हणतो, आणि म्हणून हे जे कोणी लोक आहेत त्या लोकांना बरोबर बाजूला टाकलं पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी पुतळ्याची विटंबना केली असेल, संविधानाची विटंबना केली असेल, त्या सगळ्याचा निषेधच, मग तो कोणत्याही पुतळ्याचा असो, कोणत्याही पुस्तकाची असो, कोणत्याही महापुरुषाचा असो, पण त्यासाठी एवढं रिॲक्ट होणं हा फालतूपणा आहे. आणि तुम्ही तेवढे इमानदार असाल तर मग तुमच्यामधले नेते विकले जातात, त्यांच्या त्यांचा पहिले बंदोबस्त करा, त्यांचा पहिले विचार करा, त्यांच्याशी बोला, त्यां तुम्ही स्वतः विकले जातात ते तुम्ही जरा पहिले तपासून पहा. आणि त्याच्यावर माफ करा, थोडं कठोर बोललो, कोणाला जर वाईट वाटलं असेल तर इलाज नाही, पण बोललं पाहिजे. वार झाले तरी झेलले पाहिजे, दुःख डोळ्यामध्ये पेलले पाहिजे, हे जगाला नव्हे मी तुला सांगतो, एकदा तू खरे बोलले पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.